श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेबद्दल माहिती बघणार आहोत. यावर्षी दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त, धार्मिक महत्त्व आणि पूजेची पद्धत काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात गुरुला देवासमान मानले जाते. गुरुदेवाला दर्जाही दिला जातो. या शुभदिनी गुरूंची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यांचा सन्मानसुद्धा केला जातो. ही गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. यंदा ही गुरुपौर्णिमा रविवारी एकवीस जुलै दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो. या दिवशी स्नान, दानासहित इतर गोष्टी खास महत्त्व आहे. असे म्हटले जाते की गुरुच्या कृपेमुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि दुःखांचा नाश होतो. यंदा ही गुरुपौर्णिमा कधी आहे, त्याचा शुभमुहूर्त काय आहे आणि या दिवशी पूजा कशी करायची ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. गुरुपौर्णिमेचा शुभमुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. या पौर्णिमेचा शुभारंभ वीस जुलैला शनिवारी संध्याकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस जुलैला रविवारी दुपारी तीन वाजून छेचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होणार. त्यामुळे उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमेचा पवित्र सण एकवीस जुलैला सर्व सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. गुरुपौर्णिमेला आपण पूजा कशी करायची? गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठून सर्वात आधी स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ आणि नवीन कपडे परिधान करावे. त्यानंतर देवाचे नामस्मरण करून दिवसाची सुरुवात करावी. सूर्यदेवतेला पाणी अर्पण करावे. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी बसून भगवान विष्णू आणि वेदव्यास त्यांच्या मूर्तींची स्थापना करावी. फोटो असेल तरीही चालेल. आता त्या फोटोवर किंवा मूर्तीवर फुले, धूप, दीप, अक्षता अर्पण कराव्या. तुपाचा दिवा लावून आरती करा आणि मनापासून गुरुकवच पठण करावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी देवाला फळे, मिठाई, खीर किंवा गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. या दिवशी तुम्ही तुमची बुद्धिमत्ता किंवा ज्ञानासाठी उपयुक्त ठरलेल्या पुस्तकांचीही पूजा करू शकता. या दिवशी गरिबांना अन्न, दक्षिणा, कपडे किंवा अभ्यासाशी संबंधित वस्तूंचे दानही केले जातं. या दिवशी तुम्ही ज्यांना कुणाला गुरु मानता त्या दिवशी तुम्ही या या दिवशी तुम्ही गुरूंना आपल्या काहीतरी आपल्या मनात जे काही असेल आपल्या ऐपतीनुसार एखादी भेटवस्तूसुद्धा आपण देऊ शकतो.
गुरुच्या पारिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलित होत सुद्धा नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवसुद्धा होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर आपल्याला नेहमी सांगत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमेला लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमा स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. ती स्वामी सेवा कशी करावी याविषयी माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या रोजच्या रोज दुपारच्या जेवणात सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही ही स्वामी सेवा दररोज करायला सुरुवात करायची. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जप अकरा माळी करायचा आहे. अकरा माळी करायला खूप कमी वेळ लागतो आणि जर तुम्हाला अकरा माळीसुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी नक्की करावी. आता बघा, अकरा नाही तर एक तुम्हाला जमेलच. त्यानंतर दुसरं आहे ते तारक मंत्र एक वेळेस बोलावं. बस तुम्हाला हे दोन काम करायचे आहे. या दोन गोष्टी तुम्हाला ऐकायच्या किंवा म्हणायच्या आहेत. हे दोन काम आपल्याला वर्षभर गुरुपौर्णिमेपासून करायचं आहे. नैवेद्य दाखवताना नैवेद्य दाखवताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे व नैवेद्य दाखवण्यापूर्वी दाखवल्यानंतर मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणायाम स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवावा. दोन्ही वेळेस नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये असं म्हणतात. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता भात करून दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नै यांचा नैवेद्य नक्की दाखवावा. नैवेद्य दाखवताना देव्हाऱ्यात निरंजन जळत असावी, निदान उदबत्ती तरी असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही असं म्हणतात. गुरुपौर्णिमेला गुरुदोषातून का मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय करायचे आहे. जे कुणी नवीन सेवेकरी असाल तर ती कशी सेवा कराल? तर तुम्ही नवीन सेवेकरी असाल म्हणजे नुकतीच सेवा करणे सुरू केली असेल तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी साडेसात वाजता किंवा संध्याकाळी एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींची स्वामीचरित्र सारामृत या अध्यायाचे अध्ययन करणे गरजेचे आहे.
अध्ययन करताना दररोज तीन अध्याय वाचावेत, कारण त्यात एकवीस अध्याय अध्याय असतात, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्याय होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करू शकाल. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचं तारक मंत्र म्हणावं. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ या नामाचे अकरा माळी जप करायचे आहे. हे न चुकता रोज करावे असं आपल्याला स्वामी सेवेमध्ये सांगण्यात येतं. हा व्हिडिओ सर्व धार्मिक आधारावरती आहे. तर आपल्याला ही नवीन जर तुम्ही सेवेकरी असाल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेपासून जर स्वामींची सेवा करायची असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमा हा दिवस खूप चांगला आहे, तर या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्या पोचवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू. श्री स्वामी.